नमस्कार, Sarika Cooking Recipe मध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते मी. आज आपण पाहणार आहे वरीच्या तांदळाची खीर कशी बनवायची. आता आषाढी एकादशी येणार आहे, त्यानिमित्त अशी पौष्टिक आणि स्वादिष्ट खीर तुम्ही बनवू शकता. तर ही खीर आपण वरीच्या पूर्ण तांदळापासून बनवतोय, त्यात भरपूर असे ड्रायफ्रूट वगैरे घालून. तर रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, लास्टपर्यंत नक्की बघा. तर साहित्य सांगते तुम्हाला पटकन. इथे अर्धा कप मी वरी घेतलेली आहे, पाऊण कप साखर घेतलेली आहे, काजू घेतलेले आहेत, बदाम आणि चारोळे आणि थोडेसे पिस्ता. जे तुमच्याकडे अवेलेबल ड्रायफ्रूट आहेत ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्या चमच्याला थोडीशी पाऊण चमचा मी वेलची पूड घेतलेली आहे आणि अर्धा लिटर इथं मी दूध घेतलेलं आहे. तर आता वरी सर्वप्रथम आधी आपण भाजून घेणार आहे. सर्वप्रथम आधी कढई छान अशी तापवून घ्यायची आणि त्यामध्ये एक चमचाभर मी इथे तूप घातलेलं आहे. आता वरी भाजताना तुम्ही अजिबात गडबड करू नका. वरी ही आपण एकदम छान अशी म्हणजे दुधामध्ये टाकली की अशी सुटसुटीत पूर्ण झाली पाहिजे अशी आपण वरी भाजून घेणार आहे. जशी की आपण शेवाळ्याची खीर वगैरे करताना जशा शेवाळ्या आपण भाजून घेतो किंवा रवा भाजून घेतो, तसेच या प्रकारे आपण इथं वरी भाजून घ्यायची आहे आपल्याला. छान अशी तुपामध्ये फुलेपर्यंत आपण ही वरी ही भाजून घ्यायची आहे आपल्याला, कारण की वरीनं पित्त वगैरे अजिबात होत नाही आणि 2 टाईम आपण ही एकादस करतो, त्यामुळे खिचडी पण आपण शक्यतो करून 2 टाईम खाऊ शकत नाही. तर एखाद्या टायमाला आपण ही वरीची खीर खाऊ शकतो किंवा ह्याची भात आणि आमटीसुद्धा खूप छान लागते. ती पण व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. तर इथे तर जवळजवळ आपली ही वरी भाजत आलेली आहे, पाहू शकताय. छान असा जसा रवा भाजतो तशी ही वरी मी भाजून घेतलेली आहे. तर मी एक 2 ते 3 मिनिटंच ही भाजून घेणार आहे. हे अशा प्रकारे पूर्ण फुलेपर्यंत आपल्याला ही वरी भाजून घ्यायची आहे. आता गॅस हा मी स्लो नाही ठेवला, पूर्ण फास्ट गॅस आहे, त्यामुळे एकसारखं आपल्याला इथं उलथन हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली वरी ही खाली लागणार नाही कढईला. इथे बघू शकताय आपली वरी ही छान अशी भाजलेली आहे. आता ही थोडीशी लागायला लागलेली आहे, सोनेरी कलर यायला लागलेला आहे. तर ही वरी मी पटकन काढून घेणार आहे. तर इथे मी वरी काढून घेतलेली आहे. यामध्येच एक चमचा मी तूप घालणार आहे. आता तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत छान असे. आता वरी करताना आपल्याला पटकन अंदाज येत नाही. ही आता टोटल मी 2 ते 3 माणसाच्या अंदाजाने ही वरी बनवलेली आहे, कारण की वरी फुलून ही दुप्पट तिप्पट होते. वरीला जास्त अशी मोकळी सुटसुटीत भाजली की व्यवस्थित अशी फुलते वरी. तर आता ड्रायफ्रूटसुद्धा आपण छान असे भाजून घ्यायचं आहे. त्याचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो तुपामध्ये भाजल्यामुळे. तर छान असं तूप सुटेपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तूप छान असं सुटायला लागलेलं आहे. तर आणि एक 2 मिनटंच मी हे तुपामध्ये परतून घेणार आहे. इकडे बघू शकताय छान असे भाजलेले आहेत आपले ड्रायफ्रूट्स.
आणि एक 2 ते 3 मिनटंच हे भाजणार आहे. छान असं तूप सुटलेलं आहे. तर हे सुद्धा मी आता बाजूला काढून घेते. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये आपण 2.5 ते 3 वाट्या इथे दूध वापरणार आहे, कारण की वरी आपली 0.75 कप आहे, तर त्याच्या तिप्पट मी इथे मोठ्या वाटीने इथे दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये खीर केली की उत्तम होते. तुम्ही ही पाण्यामध्ये सुद्धा करू शकता आणि लास्टला थोडंसं दूध घालू शकता. दूध जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल ते घरातलं कोणतंही रूम टेम्परेचरचं दूध घेऊ शकता किंवा तापवून थंड केलेलं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर सध्या इथे मी 2.5 वाटीच दूध वापरलेलं आहे. आता यातच आपण साखर छान अशी विरघळून घ्यायची आहे आणि दुधाला छान अशी उकळी आली की मगच आपण यामध्ये वरीचे तांदूळ घालणार आहे. तर दूध एकसंध असं हलवत राहायचं आहे, पळी छान अशी उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून यातली साखरसुद्धा वितळेल. तर इथे दूध आपलं थोडंसं उकळत आलेलं आहे, पाहू शकताय. आणि एक 2 ते 3 मिनिटातच हे छान असं उकळेल. तर दूध छान असं उकळलेलं आहे, पाहू शकताय. तर आता आपण जे वरीचे तांदूळ भाजून घेतलेले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आता गॅस एकदम बारीक करायचा, कारण की ही खीर आपण दुधामध्ये शिजवतोय, त्यामुळं ही उतूसुद्धा जाऊ शकते. त्यासाठी इथे मी पळी हलवत आहे, कारण की खीर जेणेकरून आपली उतू जाऊ नये यासाठी. तर आता छान अशी आपल्याला ही 10 ते 15 मिनटं अशी शिजवून घ्यायची आहे. ही पाहू शकताय, 10 ते 15 मिनटं शिजल्यानंतर ह्याचा आपोआपच आपली तिथल्या तिथंच उकळते आहे. यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहेत. खीर थोडीशी शिजत आली की मगच ड्रायफ्रूट घालायचे. तर आता ड्रायफ्रूट ह्याच्या खिरीसोबत छान अशी शिजतील. तर आता एक 10 मिनटंच लागतील खीर शिजण्यासाठी. ह्यातलं खीर शिजत आली की आपोआप यातलं दूध कमी होतं आणि खीर आपली छान अशी फुलते, शिजते छान. इथे पाहू शकता खीर आपली जवळजवळ तयार झालेली आहे. छान अशी दुधामध्ये शिजल्यामुळे किती कमीसुद्धा झालेली आहे, पाहू शकताय. आता लास्टला आपण यामध्ये वेलदोडे पावडर घालणार आहे. आता इथे खीर जास्त शिजवण्याची गरज नाही, नाहीतर वेलदोड्याचा वास जाऊ शकतो. त्यामुळे इथं मी आता एक 2 मिनटंच इथे खीर शिजवून घेणार आहे. इथं परफेक्ट आपली खीर तयार आहे, पाहू शकताय. तर ही आषाढी एकादशी सर्वजण करतात, मोठ्यांपासून लहानांपर्यंत ही आषाढी एकादश करतात. तर मुलंसुद्धा आवडीनं खातील ही अशा प्रकारे खीर केली तर. तुम्हाला ही पाहू शकताय खीरीला किती छान असा दाटसरपणा वगैरे आलेला आहे. तुम्हाला मी चमच्याच्या साहाय्याने दाखवते खीर किती आपली छान झालेली आहे, परफेक्ट झालेली आहे. तुम्हाला जास्त अशी तर थोडीशी आणखीन पातळ पाहिजे असेल तर दुधाची एक वाटी आणखीन जास्त वाढवायची, पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.